रायगड मतदारसंघातली लढाई थेट असली तरी चुरशीची होणार आहे. सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशी थेट लढत रायगड मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. पण परंपरा आणि प्रथांच्या विरोधात किंवा प्रवाहाच्या विरोधात जाणारा मतदारसंघ म्हणून रायगडची ओळख आहे. त्यामुळेच तटकरे की गीते या दोघांपैकी रायगडवासी यावेळेला कोणाला मत देतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. वंचितच्या वतीनं कुमुदिनी चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, पण त्यांचा तितका फारसा प्रभाव दिसत नाही आणि त्यामुळेच तटकरे विरुद्ध गीते अशी थेट लढत यावेळेला होणार आहे. रायगड मतदारसंघ मावळपासून गुहागरपर्यंत पसरलाय. रायगडमधल्या अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड आणि रत्नागिरीतल्या दापोली, राजापूर असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ raigad lok sabha मतदारसंघात येतात. आताच्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत कुलाबा, राजापूर आणि रत्नागिरी असे मतदारसंघ होते. दोन हजार आठ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि त्यानंतर रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे दोन मतदारसंघ तयार झाले. अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यातली यावेळची लढत चुरशीची होईल असं राजकीय विश्लेषकांचंही म्हणणं आहे. अनंत गीते यापूर्वी एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा चार टर्म्स खासदार म्हणून निवडून गेले. दोन हजार चौदा मध्ये मात्र अगदी मोदी लाट असताना सुद्धा सुनील तटकरे यांनी त्यांना चांगलीच टक्कर दिली होती. तर दोन हजार एकोणीस मध्ये अनंत गीते यांचा पराभव सुनील तटकरे यांनी केला होता. सुनील तटकरे हे सध्याचे रायगडचे विद्यमान खासदार आहेत आणि तसं पाहायला गेलं तर तटकरे आणि गीते यांच्या भोवतीच रायगड जिल्ह्याचं राजकारण फिरतं असं म्हटलं जातं. सध्या तटकरे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात आहेत आणि त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्षही आहेत. raigad lok sabha मतदारसंघांमध्ये येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन आमदार शिंदे गटाचे, ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि भाजपचा प्रत्येकी एक एक आमदार आहे. पक्षफुटीआधी एकट्या शिवसेनेचे इथे चार आमदार होते. आता शिवसेनेचं फूट पडल्यानं ती ताकदही विभागली गेली आहे. चारपैकी तीन आमदार शिंदे गटात आहेत आणि गुहागरचे आमदार भास्कर जाधव उद्धव ठाकरेंसोबत राहिलेत खरे, पण गीतेंबरोबरच्या कार्यक्रमात नुकत्याच व्यासपीठावर झालेल्या प्रसंगानंतर भास्कर जाधवही उद्धव ठाकरे गटात नाराज असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र आपल्या विरुद्ध विरोधकच ही अफवा पसरवत असल्याचं जाधव यांचं स्पष्टीकरण आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जे उमेदवार होते म्हणजेच सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते, या वेळेलाही तेच उमेदवार जरी असले तरी राजकीय परिस्थिती मात्र पूर्ण बदललेली आहे.
आता सुनील तटकरे यांना भाजपचीही साथ आहे, पण तरी भाजपमधूनच तटकरे यांच्या उमेदवारीला विरोध होत होता. विशेषतः शेतकरी कामगार पक्षामधून भाजपमध्ये आलेले धैर्यशील पाटील हेच रायगडचे भाजपचे उमेदवार असतील असं चित्र उभं करण्यात आलं होतं. पण जागा वाटपामध्ये, महायुतीच्या जागा वाटपामध्ये ही जागा राष्ट्रवादीकडे गेली आणि तटकरेंना उमेदवारी मिळाली. त्यामुळे पाटील यांचे समर्थकही नाराज झाले. एकेकाळी रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा प्रभावही होता. दिबा पाटील यांच्यासारखे दिग्गज खासदार रायगडचे प्रतिनिधित्व करत होते. गेल्या निवडणुकीत शेकाप तटकरेंच्या बाजूने उभा राहिला होता आणि त्यांची साथ तटकरेंसाठी महत्त्वाची ठरली होती. आता शेकापचा अनंत गीतेंना पाठिंबा आहे, जो सध्याच्या परिस्थितीत खूप महत्त्वाचा मानला जातोय. त्याशिवाय मुस्लिम आणि बहुजन समाजाची मतं कोणत्या बाजूला वळणार हेही महत्त्वाचं ठरू शकतं. रायगड मतदारसंघामध्ये कुणबी समाजाचं प्राबल्य आहे आणि या निवडणुकीमध्ये कुणबी समाज कोणाच्या बाजूने उभा राहतो हे निर्णायक ठरणार आहे. नेहमीच प्रवाहाच्या विरुद्ध उभा राहणारा मतदारसंघ म्हणून रायगडची ओळख आहे. अगदी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार एकोणीस या सगळ्या निवडणुकांमध्ये ही परंपरा कायम राहिली आहे. आता यावेळच्या निवडणुकीत पूर्णपणे बदललेल्या राजकीय परिस्थितीत रायगडचे मतदार परंपरा कायम राखतात, आणखी वेगळा निकाल देतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे.